दोनशे पासष्ट चिपळूण विधानसभा मतदारसंघाकरिता काल मतदान झालेलं आहे. या मतदान मतदानाची जी टक्केवारी आहे ती जिल्ह्यामध्ये सर्वात जास्त, जे पाच मतदारसंघ जिल्ह्यातले त्या सर्वात जास्त आहे, एकोणसत्तर पॉईंट झिरो चार इतकं मतदान चिपळूण विधानसभा मतदारसंघामध्ये झालं आहे. एकूण चिपळूणचे जे मतदार होते ते दोन लाख शहात्तर हजार सहासष्ट इतके मतदार होते. त्यामध्ये पुरुष होते एक लाख चौतीस हजार आठशे त्र्याऐंशी आणि स्त्रिया होत्या एक लाख एक्केचाळीस हजार एकशे त्र्याऐंशी. त्यापैकी जे वोटिंग झालं आहे त्याच्यामध्ये एकोणसत्तर पॉईंट झिरो चार इतकं वोटिंग झालं आहे. म्हणजे टोटल झालेलं वोटिंग आहे एक लाख नव्वद हजार पाचशे ब्याण्णव, एक लाख नव्वद हजार पाचशे ब्याण्णव इतकं वोटिंग झालं आहे. आणि त्याच्यामध्ये पुरुषचं वोटिंग जे आहे ते पंच्याण्णव हजार आठशे सोळा आणि स्त्री वोटिंग स्त्रियांचं जे वोटिंग आहे ते आहे चौऱ्याण्णव हजार सातशे शहात्तर. या पद्धतीने काल वोटिंग झालं. दोन केंद्रावर जे वोटिंग आहे ते उशिरापर्यंत चाललं. त्याच्यामध्ये आठ नंबरचं जे केंद्र आहे पेढे पानकरवाडी या ठिकाणी एक हजार पंच्याहत्तर मतदारांनी मतदान केलं. त्याचं वोटिंग आठ वाजेपर्यंत चाललं होतं. त्यासोबतच मुंडेतर्फे चिपळूण या केंद्रावर एकशे पंचवीस नंबरचं केंद्र त्या ठिकाणी साडेआठपर्यंत मतदान चाललं. ते जे मतदान होतं ते एकूण झालेलं मतदान होतं अकराशे एक्क्याण्णव, म्हणजे हे सगळ्यात जास्त हायेस्ट वोटिंग चिपळूण तालुक्यात झालेलं आहे. त्यानंतर पिंपळी बुद्रुकमध्येही अकराशे सव्वीस वोटिंग झालेलं आहे आणि पेढ्यामध्ये एक हजार पंच्याहत्तर, म्हणजे या पद्धतीने एक हजारपेक्षा जे वोटिंग झाले त्याच्यामध्ये चौथं आणखी आहे सावर्डे कासरवाडी, त्याच्यामध्ये एक हजार सतरा इतकं वोटिंग झालेलं आहे. म्हणजे या चार केंद्रावर एक हजारपेक्षा जास्त वोटिंग झालेलं आहे आणि त्यापैकी दोन केंद्रावर उशिरापर्यंत मतदान चाललं. त्याच्यामध्ये सहा वाजता जे रांगेत उभे होते त्यांना चिठ्ठ्या देण्यात आल्या आणि त्यांचं वोटिंग घेण्यात आलं. मतदानाच्या टक्केवारीमध्ये सर्वात जास्त जे मतदान झालं आहे ते पर्सेंट वाईज टक्केवारी वाईज सर्वात जास्त झालं ते एकोणऐंशी खेरडी या मतदारसंघ मतदान केंद्रावर झाले.
एकोणनव्वद ना?
एक केंद्राचं नाव एकोणऐंशी खेरडी आणि झालेलं मतदान जे आहे ते एकोणनव्वद पॉईंट बहात्तर इतकं वोटिंग त्या ठिकाणी झालेलं आहे.
एकोणऐंशी.
आणि आपल्याकडे ऐंशी टक्केपेक्षा जास्त मतदान झालेली सत्तावीस केंद्र आहेत ज्याच्यावर ऐंशी टक्केपेक्षा जास्त मतदान झालेलं आहे. आणि सर्वात कमी मतदान हे दोनशे शेहेचाळीस कसबा संगमेश्वर या केंद्रावर झाले आणि ते पर्सेंटेज आहे बेचाळीस पॉईंट एकोणसाठ.
आपल्याकडे पन्नास टक्केपेक्षा कमी असणारी फक्त तीन केंद्र आहेत ज्याचं वोटिंग पन्नास टक्क्यापेक्षा कमी आहे. त्याच्यामध्ये कसबा संगमेश्वर दोनशे शेहेचाळीस आहे, त्याचं बेचाळीस पॉईंट एकोणसाठ आहे. त्याच्यानंतर कडवईचं एकशे नव्वद कडवई, त्याचं मतदान झालं आहे चव्वेचाळीस पॉईंट चौऱ्याण्णव आणि दोनशे अठ्ठेचाळीस कसबा संगमेश्वर याचं पन्नास टक्के वोटिंग झालेलं आहे. म्हणजे ही तीन केंद्र पन्नास किंवा पन्नासपेक्षा कमी असणारी ही तीन केंद्र आहेत. इतर केंद्रावर पन्नासपेक्षा जास्त झालेत आणि ऐंशी टक्केच्या वर आपल्याकडे सत्तावीस केंद्र आहेत. या पद्धतीनं पूर्ण जे पर्सेंटेज आहे आपलं एकोणनव्वद पॉईंट शून्य चार आहे. म्हणजे जिल्ह्यात आपल्या याच्यामध्ये एक नंबरला वोटिंग पर्सेंटेजच्या बाबतीत आपला मतदारसंघ आहे. म्हणजे जास्तीत जास्त लोकांनी बाहेर पडून या ठिकाणी मतदान केलेलं आहे. त्यासोबत सगळ्यात महत्त्वाची गोष्ट की मतदानाला इथून व आपल्या तीनशे छत्तीस केंद्राची पथकं पाठवल्यानंतर सकाळी मॉकपोल घेण्यात आला. मॉकपोलच्या दरम्यान तीन केंद्रावर आपल्याला एक एका केंद्रावर एक व्ही व्ही पॅट, एका केंद्रावर एक सी यू आणि एका केंद्रावर एक बी यू, तीन चेंज केल्या मॉकपोलच्या वेळेस. म्हणजे ते काय ते मतदान नसतं त्याच्यामध्ये, परंतु ॲक्च्युअल वोटिंग सुरू झाल्यानंतर म्हणजे सकाळी सात वाजता वोटिंग जे सुरू झालं त्यापासून मतदान संपेपर्यंत आपल्या मतदारसंघामध्ये एकही मत मशीन बदलण्यात आली नाही. म्हणजे एकही मशीन बंद बंद पडली नाही आणि त्याच्या जागी दुसरी मशीन वापरण्यात आलेली नाही.
बंद पडली नाही.
त्याच्यामुळे आपल्याला तीनशे छत्तीस मशीनला तीनशे छत्तीस मशीनच आपण वापरल्या. म्हणजे व्ही व्ही पॅट पण तेवढ्या, सी यू पण तेवढ्या, व्ही व्ही पॅट आणि बी यू पण तेवढ्या. हे पण या बाबतीत पण जिल्ह्यामध्ये आपला एकमेव मतदारसंघ आहे ज्या ठिकाणी झिरो मशीन बदलण्यात आल्या. या सर्व मतदान प्रक्रियेचं जे मतमोजणी आहे ती मतमोजणी तेवीस तारखेला सकाळी आठ वाजल्यापासून गुरुदक्षिणा या सभागृहात या ठिकाणी युनायटेड हायस्कूलमध्ये होणार आहे. सा सुरुवातीला आठ वाजता टपाली मतदानाची सुरुवात होईल आणि ई टी पी बेस जे सर्व्हिस वोटरसाठी टपाली मतदानाची सुविधा आहे त्या दोन टेबलवरती सुरुवात होईल. टपाली मतदानाकरता आपल्याकडे आठ टेबल लावण्यात आलेले आहेत आणि ई टी पी एससाठी दोन टेबल लावण्यात आले. या दहा टेबलची मतमोजणी सकाळी आठ वाजता सुरू होईल. त्यानंतर साडेआठ वाजता ई व्ही एम मशीनची मतमोजणी सुरू होईल. एका फेरीमध्ये ई व्ही एम मशीनची मोजणी करण्यासाठी चौदा टेबल आहेत. एका फेरीमध्ये चौदा मशीन्स मतमोजणीसाठी येतील. टोटल तीनशे छत्तीस मशीन्स आहेत. क्रमाने त्या मशीन्स मतमोजणीसाठी घेतले जातील. म्हणजे एक ते चौदा पहिला फेरी असेल, पंधरा ते अठ्ठावीस ही दुसरी फेरी असेल, एकोणतीस ते बेचाळीस तिसरी, या पद्धतीने चोवीसावी फेरी ही शेवटची असणार आहे. टोटल एकूण चोवीस फेऱ्या आपल्या होणार आहेत. साधारणतः आपल्याकडे सहा उमेदवार आहेत आणि एक नोटा, त्याच्यामुळे जो मतमोजणीसाठी वेळ जो लागणार आहे तोही कमीच असणार आहे. प्रत्येक मशीनसाठी तो रिझल्ट डिस्प्ले करण्यात जास्त कॅन्डिडेट असतील तर ती संख्या जास्त वेळ लागतो. आपल्याकडे सातच कॅन्डिडेट असल्यामुळे तीही वेळ कमी लागणार आहे. त्यामुळे साधारणतः पंधरा मिनटामध्ये, पंधरा ते वीस मिनटामध्ये किंवा दहा ते वीस मिनटाच्या स्पॅनमध्ये एक फेरी संपू शकते. तासाला चार फेऱ्या जरी पकडल्या आपण तरी सहा तासामध्ये ही मतमोजणीची प्रक्रिया पार पडू शकते. म्हणजे साडेआठ नंतर <clears throat> समजा दोन वाजेपर्यंत ही मत मोजणीची प्रक्रिया पार पडण्याची शक्यता आहे. याच्यामध्ये जे मतदान मोजणीचं जे याच्यामध्ये जे मतदान मोजणीचं जे हे होईल ते इनकोरमध्ये जसं आपण वोटर टर्नआउट ॲपमध्ये जे सर्वसामान्य नागरिकांनाही किती टक्के मतदान झालं दोन तासाला ही आकडेवारी समजत होती, त्याच पद्धतीने जेव्हा इनकोरवर पण हा डाटा फायनलाइज केला जाईल राऊंड वाईज, तोही डाटा सामान्य नागरिकांना तो ई सी आयच्या वेबसाईटवर अवेलेबल असेल, जो रिझल्ट ट्रेंड्स किंवा ज्या याच्यामध्ये या मतमोजणीच्या प्रक्रियेकरता जो गुहागर विजापूर हा रस्ता आहे जो चिपळूण शहरामधून जातो, तो रस्ता बहादूर शेखपासून चिंचनाक्यापर्यंतचा या पट्ट्यामध्ये बंद करण्यात आलेला आहे. याच्यामध्ये जी व्यवस्था असणार आहे ती जे पेट्रोल पंप आहे त्यापासून वाहतुकीची व्यवस्था बंद करण्यात येणार आहे. जो फॉरेस्टचा ऑफिस आहे तो रस्ता चालू राहील, फॉरेस्ट ऑफिस समोरून इंदिरा गांधीकडे जाणारा, परंतु तिथून राईट टर्न अलाउड नसणार आहे, तो बंद असेल. त्यासोबतच इकडे साई मंदिरापासून आत येणारा रस्ता इकडे तोही बंद असणार आहे. म्हणजे हा पूर्ण पट्टा हा वाहतुकीसाठी तेवीस तारखेला सकाळी पहाटे पाचपासून बंद असणार आहे. या पद्धतीने पूर्ण मतमोजणीची तयारी या ठिकाणी झालेली आहे आणि आपण चोवीस फेऱ्यामध्ये ही मतमोजणीची प्रक्रिया पार पाडणार.
पोलीस यंत्रणा किती तैनात करण्यात आलेली आहे?
सध्या आपल्याकडे तीन स्ट्रॉंग रूमला रिझर्व फोर्सेस आहेत. एक आसाम गोवामधून आहेत, त्या बत्तीसचे फोर्स आहे आणि त्याच्यानंतर तिसरा जो लेअर आहे म्हणजे फर्स्ट लेअर त्या दोन यांचा आहे, फर्स्ट दोन लेअर, तिसरा लेअर पोलीसचा आहे. आणि काउंटिंग करता जे काही पोलीसची रचना आहे ते प्रत्येक ठिकाणी असे साधारणतः दोनशे ते तीनशे पोलीस तैनात केले जाणार.
शेवटची पेटी किती वाजता म्हणालात मग? साडे अकरा.
साडे काल जे मत मतदान स्वीकारण्याची प्रक्रिया सुरू झाली साडे म्हणजे आठ वाजता पहिली पेटी या ठिकाणी आली, ती आठ वाजता इथल्याच केंद्राची युनायटेडच्या केंद्राची आली शेहेचाळीस नंबरची, आणि शेवटची पेटी दोनशे चार नंबरची साडे अकरा वाजता या ठिकाणी रिसीव्ह झाली.
साधारण.
आणि त्यानंतर सिलिंगची प्रक्रिया आपली पावणे एक वाजता पूर्ण झालेली आहे. सिलिंग पावणे एक ते एकच्या दरम्यान सिलिंगच्या चार रूम असल्यामुळे त्या चार रूम आपण सील केल्या. जे <clears throat> दोनशे चार नंबरचं जे केंद्र आहे धामापूर तर्फे संगमेश्वर, हे केंद्र सगळ्यात शेवटी या ठिकाणी आहे.
किती वाजता?
ते उमेदवारांना जे सर्टिफिकेट देतात तुमच्याकडून, ते कधी उद्या म्हणजे परवाला रिझल्ट लागल्यानंतर ते बनवलं जातं का?
पावणे बारा, साडेबारा.
ते ऑनलाईन पण सर्टिफिकेट मिळतं, तो ऑफलाईन पण त्याचा फॉर्मॅट आहे. जर ऑनलाईनला काही प्रॉब्लेम झाला तर तर ते विजय झाल्यानंतर डिक्लेअर केल्यानंतर त्याच दिवशी चार ते पाच वाजता
साडे
जरा माझ्यावर विश्वास नाही.
किंवा जेव्हा रिझल्ट डिक्लेअर होईल त्यावेळी ते त्याच वेळी दिले जाते.
ते सर्टिफिकेट जेव्हा देणार अं, विजयी उमेदवाराला तेव्हा आम्हाला आत आतमध्ये प्रवेश असतो ना?
सांगितलं मी.
हां, दे देण्यात येईल ना.
तुम्ही शक्यतो ते फोटो सुद्धा टाकले ते बरं पडेल, कारण तोपर्यंत थांबायला तेवढा वेळ नाही.
नाही नाही,
नाही खरं
थांबायला नको, बरोबर.
ते फोटो तर आम्ही काढ
कारण काय
पण टॅब्युलेशन काढायला लागतं जाऊन परत.
आमचे आम्ही तर का टाकणारच ना, आम्ही टाकणारच आहोत, पण जे ज्यांना प्रवेश पाहिजे ती
तुम्ही टाका ते. तेवढा वेळ आता आमची पण हे राहणार नाही.
नाही नाही ते फोटो टाकू ना, फोटो टाकू आम्ही.
सकाळी सात वाजल्यापासून आम्ही येणार.
याला घरात घरात.
नाही, आमच्याकडे काय सगळे अर्ध्या वरात पळतील अंदाज बघून.